मैत्रेय पीडितांना परतावा मिळण्यासाठी शासन व प्रशासन कामात गती द्या, ईश्वर पाटील यांची मागणी. मैत्रेय प्रकरणातील पीडितांना परतावा मिळण्यासाठी शासन प्रशासन स्तरावरील कामास गती मिळण्याबाबत आज मैत्रेय ठेवीदार यांच्या वतीने जेल रोड क्युबन क्लब समोर आंदोलन करण्यात आले. निवेदनात म्हटले की, प्रदीर्घ कालापासून थकीत असलेले मैत्रेय प्रकरणातील पीडितांच्या हक्कांच्या परतावा लवकर मिळण्यासाठी न्यायालय, शासन आणि प्रशासन अशा तिन्ही मार्गाने प्रयत्न करीत आहेत. न्यायालयाकडून लवकरच अंतिम आदेश मिळण्याचे संभव आहे. शासन आणि प्रशासनाकडून तत्पर कारवाई करण्याचे गरजेचे आहे. तरी संबंधित प्रशासकीय विभागाकडे तसा आदेश व्हावा. या मैत्रेय प्रकरणातील फॉरेन्सिक रिपोर्ट समक्ष अधिकारी, उपजिल्हाधिकारी, SBI D Mumbai यांच्याकडे उपलब्ध व्हावी, यांच्या इतर मागण्यांसाठी व शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी ईश्वर पाटील, नाना पाटील आणि अनिता हलाले, उदय संखे, यासीन सय्यद, राम मोरे, राजेंद्र देवरे, डॉक्टर सुचित दुसाने, संजय बारी, उषा पाटील, राजेश सिंह परिहार आदीसह मैत्रेय प्रतिनिधी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठेवीदारांना, शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांना पीक विमा.
अरे कोण म्हणे देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे मैत्रेचा पैसा अरे कोण म्हणे देत नाही?
मिळालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे मैत्रेय ठेवीदार संघटनेचा अरे हम सब हम सब
विजय असो. एक है. एक है.
कामाचा पैसा मिळालाच पाहिजे.
शिवाय राहत नाही.
कोण म्हणे देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मैत्रीचे पैसे
मिळालाच पाहिजे.
हक्काचा पैसा
मिळालाच पाहिजे.
कामाचा पैसा कामाचा पैसा कोण म्हणे मिळत नाही?
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. घेतल्याशिवाय. 9 ऑगस्ट 2024 क्रांती दिनानिमित्त मैत्री ठेवीदारांना न्याय मिळाला पाहिजे, हे सातत्याने 8 वर्षापासून संघर्ष चालू आहे. त्या संघर्षाचं फलित म्हणून 320 प्रॉपर्टी सेशन कोर्ट मुंबईने आदेश केले आणि उर्वरित जवळपास 710 प्रॉपर्टीपैकी 320 प्रॉपर्टीचे विक्रीचे परवाने मिळालेले आहेत. तर शासनाने तात्काळ उर्वरित प्रॉपर्टीची विक्रीसाठी प्रयत्न करावेत आणि मैत्रीचा फॉरेन्सिक अहवाल करून ठेवीदारांचे पैसे किती, ग्राहकाचे पैसे किती, हा फॉरेन्सिक अहवाल तयार करून ग्राहकांना तो दिलासा दिला पाहिजे. आणि ज्या प्रॉपर्टीज आज शासनाने जप्त केलेल्या आहेत त्या त्वरित विक्री करून एक्सप्रो अकाउंटमधून ग्राहकांना कसे पैसे देता येतील आणि 2 कोटी 16 लाख जनतेला महाराष्ट्रातून कसा न्याय मिळेल याच्यासाठी शासनाने प्रयत्न करावं, एवढेच या प्रसंगी सांगेल. जय हिंद.
आज आम्ही शेतकऱ्यांना जे आपलं राज्य शासन रोज मोठे गाजावाजा करते, मोठमोठ्या जाहिराती देते की शेतकऱ्यांनी पीक विमा काढायला पाहिजे, पण परिस्थिती अशी आहे, शेतकऱ्यांना पीक विमा काढून नगण्य 20%, 25% पैसे देते. अहो, आपल्या धुळे जिल्ह्यातील धुळे, साक्री, शिरपूर तालुक्यात एकही शेतकऱ्यांना 100% पीक विमा मिळाली. इथून जवळच आमचे शिंदखेडा तालुका, अमळनेर तालुका, चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना 100% पीक विमा भेटतो आणि आमच्या धुळे जिल्ह्यातील एकच सत्ताधारी आमदार असल्यामुळे त्या शेतकऱ्याच्या मतदारसंघात शेतकऱ्यांना पीक विमाचा लाभ होतो. उर्वरित चार तालुक्यांमध्ये पीक विमा काय भेटत नाही की इथला आमदार, इथले लोकप्रतिनिधी ना न्याय काय देत नाही? शासन खूप मोठं गाजावाजा करते, आम्ही शेतकऱ्यांना हे करतोय, ते करतोय, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांसाठी काहीच करत नाही. आज दुर्दैवाने सांगावं लागतंय की प्रत्येक राज्याचे आपले लोकप्रतिनिधी, मुख्यमंत्री मोठमोठे मेळावा घेते, कोण नोकरीचा मेळावा, कोण आरोग्याचा मेळावा, कोण लाडली बहीणचा मेळावा, पण या भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी एकही काय आपले राजनीती जे आपले मुख्यमंत्री, अर्थमंत्री साहेब कोणी त्यांना शेतकऱ्याला पीक विमा देत नाही. आणि राहिला विशेष आमच्या मैत्री कंपनीच्या ठेवीदारांना आज 2600 कोटी रुपये अटकून सर्वसाधारण शेतमजूर, शेतकामगार, महिलांना, मैत्री कंपनीला न्याय देण्यासाठी शासनाने त्वरित पावले उचलावी ही अपेक्षा करतो.